न्यास्तरच्या ब्लाऊजसाठी आपल्याला फोल्ड पट्टी बनवावी लागते साथी। ची ती मागच्या भागासाठी दीड मीटरची पट्टी घ्यायची आहे तिला मागच्या साईडला असं बोट ठेवून उन... शिलाई मारून घ्यायची आहे बोट ठेवूनच ठेवायचं आहे काढायचं नाही आता पट्टीला शिलाई मारून झाल्यानंतर पट्टीची साईजही वाढते म्हणजे आपल्याला प्लेट्स टाकायची गरज पडत नाही आणि मागच्या भागावरती पट्टी ही आता इंचवरती लावून घ्यायची आहे म्हणजे आपण जिथं पट्टी लावतोय ती साईज कमी राहते आणि बाहेरची साईजही वाढते पट्टी लावून झाल्यानंतर वरच्या साईडला खालच्या बाजूने घेऊन दापटीप द्यायची आहे दापटीप दिल्याने आपल्याला दिलेल्या शिलाईमध्ये पट्टी ही परफेक्ट बसून जाते तुम्ही बाहेरच्या साईडला एक शिलाई देऊ शकता किंवा तशी सुद्धा फोल्ड करू शकता जर तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर आणि पट्टी ही फोल्ड करून घ्यायची डबल घेऊन बघू शकता इथं आपल्याला फ्रेश टाकायची गरज पडली नाही नाहीतर आपल्याला खालच्या बाजूने आपल्याला दोन प्लेट्स टाकावं लागतात